नमस्कार मित्रांनो, आज हिवरगाव कांदा मार्केटला आहे. तर कांद्याची आता पुढं खादीची लाईन काढली, 250-300 रुपये खाद काढली. आता कांद्याची काय रेंज आहे आपण शेतकऱ्यांना विचारू जरा. पाहुणे कोणाची गाडी तुमचीवाली आहे का? कुठं म्हणा काय भाव गेली?
1317.
किती?
1317.
1317. बघा मित्रांनो, कुठली गाडी आहे? शहाची गाडी आहे. 1317 रुपये गेली. शेतकरी कोण आहे?
पावणे 2 लाईन.
काय भाव गेली?
गाडी का?
हा
गाडी 1000 रुपये.
1000 रुपये गेली का? कुठली गाडी?
गाडी पुतळवाडीची.
पुतळवाडीची आहे का?
हा.
1000 रुपये गेलाय कांदा. ही कोणाची गाडी आहे? काय भाव गेली? कुठं गेले का? तुमची काय गेली? 1000 रुपये. कुठली गाडी आहे? शिंदेवाडी. परवडत का हो या भावात आपल्याला? हा तर विलाज नाही. किती दिवस झाले कांदे ठेवून तरी?
5, 6, 7.
6-7 महिने झाले भाऊ. आणि आता तरी काय वाटतं तुम्हाला, काय रेंज काय पाहिजे होती आता? 1700-1800 रुपये तरी पाहिजे होती बुवा. एवढे दिवस कांदे ठेवले त्या मानानं. पाहुणे ट्रॅक्टर तुमचा आहे का? काय भाव गेला? 1400. कुठला आहे ट्रॅक्टर? माळसाकुरा. बघा माळसाकुरा ट्रॅक्टर आहे, 1410 रुपये गेलाय. बघू आता पुढं काय मागत आहे काय नाही, काय निलाव झाले. पाहुणे कुठले?
कोमलवाडी.
कोणती गाडी आहे तुमचीवाली?
गाडी आहे का इथे ना?
ही आहे का? काय भाव गेली हो?
1170.
1170.
हा, काय परवडत नाही हो, काय परवडत नाही, तोट्यात आहे उलट, माहिती का?
काय हा तोट्यात आहे. किती दिवस झाले कांदे ठेवून?
अहो काय नाही, 4-5 महिने झाले ते.
4-5 महिने झाले.
4-5 महिन्याच्या वरती झाले
आज कमीत कमी 2,500-3,000 रुपये तरी आपल्याला मार्केट पाहिजे होतं बुवा, आहे ना?
पाहिजे होते. 2,500-3 हजार सुद्धा नाही माहिती का? 1100 13-14ची सरासरी.
सरासरी काय खाद काय गेले?
खात काय 150, 200, 250 पर्यंत आहे.
250, शेवट 250 300 पर्यंत गेले बुवा.
शेवट 250, 300 पर्यंत लय चांगले असेल ते.
हा फार म्हणजे या वर्ष पूर्ण आपलं शेतकऱ्यांचं फ्लॉपच आहे,
शेतकऱ्यांची या सरकारने ना शेतकऱ्याची पुरी मारलेली, पुरी वाटलं कोणतेच नाही ना हो.
पूर्ण वाट लागून जायले. कोणत्याच शेतीमालात आपल्याला पैसे झाले नाही,
मका पा, कांदे पा, टमाटे सगळ्यात मालाला भाव लोळले.
काही काही विकायला आणा. हा ना. तर बघू आता हे शेतकरी बाबा यांची अशी प्रतिक्रिया आहे. इकडं काय भाव गेले हो पाहुणे तुमची?
1000 रुपये.
1000. कुठली गाडी आहे? कोमलवाडीची गाडी आहे. बघा 1000 रुपये गाडी गेली आहे. 8 दिवसापूर्वी काय मार्केट होतं?
तरी 12, 13, 14 हा माल जायचा बा, 14 पर्यंत.
13-14, म्हणजे 400 रुपयानं आज मार्केट रिवर्स झालं.
हा दिवस आहे. अहो लय अवघड झाला आता, काय सांगा.
अवघड परिस्थिती ना.
चौथ्या महिन्यात कांदे साठविले.
चौथ्या महिन्यात, आता महिना 11वा चालू आहे, 7-8-10 महिने झाले.
मग 11वा चालू आहे, सांगा काय
एवढे दिवस कांदे ठेवून आपल्याला जर हा बाजार भेटत असं, नेमकी शेती करावा का नाही करावा?
नाही करावं असं विषय झाला. अहो, फार सरकारनं वाटोळ करून टाकलं शेतकऱ्याचं, काय सांगा.
हाव वाटतो हा ना, 2-2.5 हजार तरी जायला पाहिजे होते बा.
जायला पाहिजे होतं. मग आता इतके दिवस थांबून वाटत होतं बा जाती, मग काय
असं जातील बुवा, एक होती बुवा अपेक्षा वाढतील, पण ते वाढायच्या ऐवजी आणखीन कमी होऊ राहिले.
आणखीन कमी होऊन गेली.
तर बघितलं मित्रांनो, तुम्हाला सांगतो अशी परिस्थिती आहे आता कांद्याची. आता इथं पिकअप काय हो, काय भाव गेली तुमचीवाली?
1397.
1397. कुठली गाडी? हा बघा, या बघा, ही गाडी 1397 रुपये गेली आहे. तर मित्रांनो, ही होती आजची बाजारभावाची अपडेट. बघितले तुम्ही, 800 ते 1200 पर्यंत सरासरी न काढली आणि खाद जी आहे ती 250 ते 300 रुपये घेतली आहे. तर आपल्या रोजच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलचं नाव आहे kalakar nitin. धन्यवाद.